नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आज आपण धनप्राप्तीसाठीच्या सर्वात शक्तिशाली आणि प्रभावी मंत्राच्या यादीकडे आपण वळणार आहोत. धन हे केवळ सुखाचे साधन नसून ते आपल्या जीवनातील समृद्धी आणि संपन्नतेचे प्रतीक आहे. पण धनप्राप्तीसाठी केवळ कठोर परिश्रम नव्हे तर आध्यात्मिक साधनाचे सुद्धा आवश्यकता असे. चला तर मग या पाच शक्तिशाली मंत्राच्या यादीकडे आपण वळूया. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे धनप्राप्तीसाठीचे जे काय उपाय आहेत किंवा तोडगे आहेत याविषयीचे व्हिडिओ माझे तुम्ही पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. त्यामध्ये महालक्ष्मीचे पाच मंत्र पूर्वीसुद्धा मी दिलेले आहेत, पण हे प्रभावी मंत्र आहेत आणि या मंत्राचा वापर करून आपण कशी धनप्राप्ती प्राप्त करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर सगळ्यात शेवटचा पाचवा मंत्र म्हणजे महालक्ष्मी मंत्र, जो देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी आणि सर्वात प्रभावी मानला जातो. हा मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा आपण जप करायचा आहे. पुन्हा एकदा मंत्र आहे का, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा आपण जप करताना देवी लक्ष्मीची मूर्ती आपल्यासमोर बसू ब समोर ठेवायचे आणि बसून प्रत्येक दिवशी कमीत कमी एकशे आठ वेळा हा जप म्हणायचा. हा मंत्र आपल्याला जीवनात समृद्धी आणि संपत्ती आणतो. महालक्ष्मी मंत्राचा जप करताना आपल्या मनात कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक विचारांना स्थान देऊ नये. देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी आपल्या मनात श्रद्धा आणि भक्ती असणे आवश्यक आहे. चौथा मंत्र आहे आणि हा मंत्र असा आहे. हा चौथा मंत्र म्हणजे कुबेर मंत्र, जो धनाची देवता कुबेर यांना समर्पित आहे. हा मंत्र असा आहे, ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. या मंत्राचा आपण जप करताना कुबेर लक्ष्मीची मूर्ती आपल्यासमोर बसून आपल्यासमोर ठेवायचे आणि त्याच्यासमोर बसून आपण हा मंत्र एकशे आठ वेळा कमीत कमी जप करायचा आहे. हा मंत्र आपल्या जीवनात धनाचा प्रभाव वाढवतो. कुबेर मंत्राचा जप करताना आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक विचारांना स्थान देऊ नये. कुबेर यांच्या कृपेसाठी आपल्या मनात श्रद्धा आणि भक्ती असणे आवश्यक आहे. आणि तिसरा मंत्र आहे तो म्हणजे गणेश मंत्र, जो देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी सर्वात प्रभावी मानला जातो आणि अगदी सोपा साधा मंत्र आहे. हा मंत्र आपण अवश्य जप करावा, यामुळे आपल्याला धनधान्य समृद्धी प्राप्त होईल. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः हा आपण नेहमी सगळीकडे मंत्र ऐकलेला आहे. ओम गं गणपतये नमः हा आपण मंत्र जप करताना देवी लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती समोर समोर ठेवायचे आणि एकशे आठ वेळा हा जप गणपती आणि लक्ष्मी यांच्या मूर्तीसमोर बसून आपण करायचा आहे. बसताना आपण आसन घ्यायचं आहे. कोणताही मंत्र आपण जप करताना आसन घ्यायचं आहे, पद्मासन घालायचं किंवा अर्ध पद्मासन घालून या मंत्राचा जप आपण एकशे आठ वेळा करायचा आहे. मंत्र म्हणताना मनात कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक भावना, कोणताही वाईट विचार न करता आपल्या मनाचं पावित्र्य आपण राखून सगळ्यांनी ह्या मंत्राचा आपण नकारात्मक विचाराला स्थान द्यायचं नाही आणि देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी आपल्या मनात श्रद्धा आणि भक्ती असणे आवश्यक आहे. अशा लोकांना ही धनप्राप्ती आवश्यक होईल. त्याचबरोबर दुसरा मंत्र आहे तो सरस्वती मंत्र, जो देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी सर्वात प्रभावी मानला जातो. हा मंत्र आहे ओम एम महा सरस्वती नमः. ओम एम महा सरस्वती नमः हा मंत्र, या मंत्राचा जप करताना देवी लक्ष्मी, देवी सरस्वती, देवी गणपती यांचा तिघांचा फोटो आपल्यासमोर ठेवून आपण त्या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे आणि हा मंत्र आपल्या जीवनात समृद्धी, संपत्ती आणू शकतो. आणि सरस्वती मंत्राचा जप करताना आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट भावना ठेवू नका. देवी लक्ष्मी, देवी सरस्वती आणि गणपती बाप्पांना समर्पित व्हा आणि त्यांच्या लक्ष्मी देवीच्या कृपेसाठी आपल्या मनात श्रद्धा, भक्ती असणे आवश्यक आहे. आणि ह्या मंत्राचा चांगल्या प्रकारे जप करा, एकशे आठ वेळा जप करा, तुम्हाला नक्की धनप्राप्ती मिळेल. आणि शेवटचा मंत्र आहे तो आहे सर्वात शक्तिशाली मंत्र, तो म्हणजे लक्ष्मी कुबेर मंत्र. लक्ष्मी कुबेर ही देवता धनदान धनलक्ष्मीची आहे. कुबेर लक्ष्मी देवतेचं आपण पूजन लक्ष्मीपूजनाला करत असतो, धनत्रयोदशीला करत असतो. तर ते ते करताना आपण मंत्र म्हणायचा आहे किंवा कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी आपण लक्ष्मी कुबेर मंत्र करू शकता. या कुबेर लक्ष्मी या दोघांना समर्पित समर्पित आहे. हा मंत्र असा ओम ह्रीम श्रीम क्लीम लक्ष्मी कुबेराय नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम ह्रीम श्रीम क्लीम लक्ष्मी कुबेराय नमः. या मंत्राचा जप करताना देवी लक्ष्मी आणि कुबेर यांच्या मूर्तीच्या समोर बसून आपण हा मंत्र एकशे आठ वेळा जपायचा आहे. हा मंत्र आपल्या जीवनात समृद्धी, संपत्ती, ऐश्वर आणू शकतो. लक्ष्मी कुबेर मंत्राचा जप करताना आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट भावना, कोणतेही नकारात्मक विचार कोणतेही नकारात्मक विचार येऊ देऊ नका आणि श्रद्धेनं लक्ष्मी लक्ष्मी माता, कुबेर लक्ष्मी यांचं आपण पूजन करायचं आहे. आणि त्यांचा हा एकशे आठ वेळा मंत्र हा अगदी शांत मन लावून आपण म्हणायचा आहे. आणि हा कुबेर लक्ष्मी मंत्र अगदी मनामध्ये म्हणा किंवा मोठ्याने म्हटला तरी चालेल. अशा प्रकारे हा कुबेर लक्ष्मी यंत्र हा सगळ्यात प्रभावी आहे आणि या या कुबेर लक्ष्मी मंत्रा म्हणताना श्रद्धा आणि भक्ती असणे आवश्यक आहे. त्यासाठी या कुबेर लक्ष्मी मंत्राचं तुम्ही पठण करा आणि तुम्हाला लक्ष्मी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. असे हे धनप्राप्तीसाठीचे सर्वात शक्तिशाली आणि प्रभावी मंत्राची यादी. या मंत्राचा जप करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या मं मंत्रांच्याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि विचार कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा करायला विसरू नका. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.